नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंगळवार दिनांक 1 एप्रिल 2025 रोजी 3 लाखाचं मोठं पारितोषिक असणारं आपल्याला मैदान बघायला मिळणार आहे. सातारा येथे सुंदररित्या मैदान होणार आणि सर्व टॉपचे नंदी या स्पर्धेसाठी सज्ज झालेत आणि त्या सर्वांची संभावित पैरे तुम्हाला या व्हिडिओद्वारे समजतीलच. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. सर्वप्रथम सध्या फॉर्ममध्ये असलेला हरण्या 622 द्वारलीचा हरण्या मित्रांनो. मध्यंतरी हरण्याच्या पायाला दुखापत झालेली मित्रांनो, परंतु हरण्या 100% रिकवर झालाय आणि गुलालात राहतोय. आणि आता 1 तारखेला मात्र हरणे आणि बब्या यांचा पायरा जुळण्याची खूप अशी शक्यता आहे, कारण ही जोडी जेव्हा जेव्हा पळाली आहे तेव्हा तेव्हा मात्र गुलालाची मानकरी झाली आहे. आणि आता आपल्याला 1 तारखेला यांचा पायरा 100% बघायला मिळू शकतो. बिंजोडचा बेताज बादशाह 1001 किंग मथुर. मित्रांनो, तुम्ही बघत असालच, मथुर आता जाईल त्या मैदानामध्ये मात्र बिंजोडला राहतोय, परंतु आपल्या वाघाला कोण जोड होत नाही. आणि आता 1 तारखेला मात्र खूप जण कमेंट्स करत होते, 1 तारखेला 3 लाखाच्या मैदानामध्ये मथुर येणार आहे की नाही. तर मित्रांनो, मथुर 1 तारखेला घाटावरती येणार नाही. मथुर मात्र बिंजोडच्या शर्तीमध्येच आपल्याला बघायला मिळणार आहे. राहुल दादांनी स्वतःनी सांगितलं आहे की 2 महिने मात्र मथुर मुंबईमध्ये असणार आहे आणि नंतर घाटावरती पळणार. शिरसवडीची रायफल रायफल आपल्याला 100% मैदानात दिसणार आहे मित्रांनो 1 तारखेला. आणि खूप जण कमेंट्स करत होते की रायफलचा पायरा कोण असणार, तर माझ्या अंदाजाने रायफल आणि पाखऱ्या यांचा पायरा पुन्हा एकदा बघायला मिळू शकतो. 5 लाखाचं मैदान झालं मित्रांनो मध्ये, त्या मैदानामध्ये मात्र एक्याती विजय मिळून पाखऱ्या आणि रायफल याने 1 नंबरचं पारितोषिक मिळवलं होतं आणि आपला दबदबा कायम ठेवला होता. परंतु हा पायरा झाला नाही तर हिंदकेसरी पाखऱ्या आणि हिंदकेसरी लखन यांचा पायरा जुळून येऊ शकतो, कारण ही जोडीसुद्धा सुरेखरित्या पलते. आणि तुम्ही बघितलं असेलच, लखन आता खूप असा फॉर्ममध्ये आहे. तुम्ही बघितलं असेलच, सम्राट आणि लखन यांचा पायरा जुळून आला नाशिक येथे आणि सुंदररित्या गाडी पळाली आणि त्या गाडीने मात्र एके हाती गट पास केला, सेमी पास केला आणि फायनलचा मानकरी झाला, 1 नंबरचा पारितोषिक मिळवलं. आणि आता आपल्याला लखन आणि पाखऱ्या 1 तारखेला यांचासुद्धा पायरा बघायला मिळू शकतो. हा पायरा संभावित आहे, पण खूप अशी शक्यता आहे मित्रांनो हा पायरा जुळून येण्याची. कॉकटेल उर्फ सुंदर सुंदर आपल्याला 100% मैदानात दिसणार मित्रांनो. आणि सुंदरचा पायरा हा मोरदरीचा हरण्या हा जुळण्याची खूप अशी शक्यता आहे. हा पायरा संभावित पायरा आहे मित्रांनो, परंतु हा पायरा 100% माझ्या अंदाजाने जुळून येऊ शकतो, कारण मागेसुद्धा ही गाडी पळाली गेली आहे आणि जेव्हा जेव्हा ही गाडी पळाली गेली आहे तेव्हा तेव्हा टॉपचा स्पीड लागला आहे, गॅस लागला आहे गाडीला आणि गाडी मात्र गुलालात राहिली आहे. आणि आता 3 लाखाचं मोठं मैदान आहे सातारामध्ये आणि ही जोड आपल्याला पुन्हा एकदा एकत्र येऊन एकत्र पळताना बघायला मिळू शकतो.
अखंड महाराष्ट्राचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर. बकासूर आपल्याला 100% मैदानात दिसणार 3 लाखाच्या. आणि मित्रांनो, खूप अशी कमेंट्स होत्या की बकासूर आणि घोटचा सर्जा यांचा पायरा 100% जुळून आला आहे. आणि यूट्यूबवर तुम्ही बघत असाल, सगळीकडे हीच चर्चा होती, इंस्टाग्रामवर सुद्धा हीच चर्चा होती की घोटचा सर्जा आणि बकासूर यांचा पायरा 100% फिक्स झाला आहे आणि 1 तारखेला आपल्याला हा पायरा बघायला मिळणार आहे. परंतु मित्रांनो, हा पायरा जुळून आला नाही. आणि मित्रांनो, घोटचा सर्जा आता मुंबईमध्ये आहे आणि तुम्ही बघितलं असेलच, घोटचा सर्जा आता 100% रिकवर झाला आहे. परंतु 1 तारखेला आपल्याला बकासूर आणि घोटचा सर्जा यांचा पायरा बघायला मिळणार नाही. तर मित्रांनो, पहिल्यांदा आता घोटचा सर्जाला फेरा टाकण्यात येणार आहे. त्या फेऱ्याचा व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला यूट्यूबद्वारे दाखवेल व व्हिडिओ बनवेल. त्यासाठी मित्रांनो, तुम्ही कमेंट्स करून ठेवा. आणि मित्रांनो, प्रथम गोष्ट म्हणजे अशी की घोटचा सर्जा आणि बकासूर यांचा पायरा आपल्याला 1 तारखेला बघायला मिळणार नाही. तर कोणता नंदी असणार? तर माझ्या अंदाजाने व्हाईट गोल्ड चिक्या आणि बकासूर यांचा पायरा आपल्याला 1 तारखेला 3 लाखाच्या मोठ्या पारितोषिकाच्या मैदानामध्ये बघायला मिळू शकतो. ही गाडीसुद्धा सुरेखरित्या पलते मित्रांनो, गाडीला सुरेखरित्या गॅससुद्धा लागतं. आणि आता 1 तारखेला मात्र हा पायरा जुळण्याची खूप अशी शक्यता आहे. हा पायरा जुळण्याची आजच चर्चा होती, परंतु माझ्या अंदाजाने हा पायरा मात्र 1 तारखेला आपल्याला बघायला मिळू शकतो. व्हाईट गोल्ड चिक्या आणि दशम हिंद केसरी बकासूर, तुमचं मत काय, या गाडीला कसा स्पीड लागणार ते कमेंट्समध्ये सांगा मित्रांनो. परंतु माझ्या अंदाजाने ही गाडीसुद्धा सुरेखरित्या पळेल व बक्षिसास पात्र होईल. तुमचं मत मला कमेंट्समध्ये सांगू शकता तुम्ही. छत्रपती संभाजीनगरचे दोन वाघ राजा आणि सम्राट हे सुद्धा सज्ज झालेत 1 तारखेच्या मैदानासाठी. आणि तुम्ही बघितलं असेलच, आमदार केसरीचं मैदान झालं नाशिकमध्ये. त्या मैदानामध्ये 1 नंबरचं पारितोषिक मिळवलं सम्राटने आणि तेव्हा त्याचा पायरा होता लखन, संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि सम्राट यांचा पायरा जुळून आला. सुरेखरित्या गाडी पळाली. गाडीने मात्र एके हाती पहिला नंबर मिळवला आणि आपली दहशत संपूर्ण महाराष्ट्रात दाखवली. त्या मैदानात मात्र राजा आणि सम्राट यांचा पायरा न जुळून येता दोन्ही पैरे वेगवेगळे झाले होते आणि राजासुद्धा गुलालात राहिलेला. त्या मैदानात राजाचा 5वा क्रमांक आलेला. परंतु 3 लाखाचं हे मैदान आहे 1 तारखेला, त्या मैदानात मात्र आपल्याला राजा आणि सम्राट यांचा जोड पुन्हा एकदा एकत्र बघायला मिळू शकतो आणि हा पायरा 1 तारखेला आपल्याला बघायला मिळू शकतो. तुमचं मत काय? राजा सम्राट सध्या तरी खूप फॉर्ममध्ये आहेत, जाईल त्या मैदानामध्ये गुलाल घेतात आणि 1 तारखेला मात्र 3 लाखाच्या बक्षिसासाठी हे दोन्ही नंदी सज्ज झालेत. मोठं मैदान मित्रांनो आणि पायरासुद्धा यांचा टॉपचा झाला आहे. राजा आणि सम्राट हा जोड पुन्हा एकदा आपल्याला एकत्र बघायला मिळू शकतो. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.